अकोले विधानसभा निवडणुकीसाठी उद्या प्रत्यक्ष मतदान पार पडणार असून निवडणूक यंत्रणा आता सज्ज झाली आहे. अकोले मतदारसंघात एकूण तीनशे सात मतदान केंद्र आहेत. प्रत्येक मतदान केंद्रावाईज मतदान साहित्यांचं वाटप केलं जात आहे. मतदान साहित्य वितरणासाठी पंधरा टेबलवर एकसष्ट अधिकारी कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. उद्या प्रत्येक मतदान केंद्रावर पोलिसांचा चोख बंदोबस्त असणार आहे. जवळपास सहाशे चौदा पोलीस आणि तीनशे सात शिपायांचा बंदोबस्त असणार आहे. अकोले मतदारसंघातील एकूण मतदारांची संख्या ही दोन लाख सदुसष्ट हजार सहाशे दहा इतकी आहे. त्यामध्ये एक लाख एकोणचाळीस हजार चारशे वीस पुरुष मतदार आहेत आणि एक लाख अठ्ठावीस हजार एकशे नव्वद महिला मतदार आहेत. मतदान साहित्यांचं वाटप आता सुरू आहे. मतदानाला अवघे काही तासच शिल्लक असून प्रत्येक मतदाराने घराबाहेर पडून मतदान करा असं आवाहन निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार सिद्धार्थ मोरे यांनी केलं आहे.
सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार अकोले सिद्धार्थ मोरे आपल्या सर्वांना मतदान वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी असल्याचा सर्वांना आवाहन करतो की सर्वांनी उत्स्फूर्तपणे घराच्या बाहेर येऊन मतदान करावं. तरी आपल्या सर्वांना एक माहिती देऊ इच्छितो की अकोले मतदारसंघामध्ये एकूण तीनशे सात मतदान केंद्र आहे. त्याच्यासाठी आपण आज जे मतदान कर्मचारी केंद्रावर पाठवतोय तर जवळपास बाराशे अठ्ठावीस हे मतदान पथकातील कर्मचारी आहेत. त्यांच्यासोबत आपण जवळपास तीनशे सात शिपाई वर्गातले कर्मचारी देतोय. सोबतच पोलीस कर्मचारी म्हणून जवळपास सहाशे चौदा पोलीस कर्मचारी प्रत्येक केंद्रावर असे विखुरलेल्या विभागात आपण देतोय. यासोबतच आपल्या मतदारसंघामध्ये एकोणावीस असे शॅडो एरिया आहेत की जिथे आपल्याला रेंजचा प्रॉब्लेम येतो, तिथे आपण प्रत्येकी दोन असे अडतीस रनर्स नेमलेले आहेत. आणि एकूण आपलं जे मतदान बघू शकतो तर विधानसभेसाठी दोन लाख सदुसष्ट हजारच्या आसपास आपलं एकूण मतदार आहे. धन्यवाद. अकोले मतदारसंघामध्ये एकूण दोन लाख सदुसष्ट हजार सहाशे दहा मतदार आहेत. त्यापैकी एक लाख एकोणचाळीस हजार चारशे एकोणावीस हे पुरुष आहेत आणि एक लाख अठ्ठावीस हजार नव्वद या महिला आहेत आणि एक आपले मतदार हे तृतीयपंथी आहेत. यासोबत आपण या मतदानाची पूर्वतयारी जी आहे ती पंधरा ऑक्टोबरपासून करत होतो. या अंतर्गत आपल्याकडे किमान सतरा कक्ष होते, जसं की आचारसंहिता कक्ष, ई व्ही एम कक्ष, यासोबतच आपण नामनिर्देशपत्र स्वीकारत असल्यापासून तर सिम्बॉल अलॉटमेंट करेपर्यंतचे कक्ष, अशा प्रकारे आपण विविध कक्षाच्या माध्यमातून इलेक्शनची सर्वतोपरी तयारी करून आता आज आपण आपल्या सर्व कर्मचाऱ्यांना जे मतदान केंद्रावर जातील त्यांना साहित्य वाटप करतोय. आणि हे साहित्य दिल्यानंतर उद्या आपण प्रत्यक्ष साडेपाच वाजता मॉक पोल आणि प्रत्यक्ष मतदान सकाळी सात वाजेपासून तर सायंकाळी सहा वाजेपर्यंत असेल. तरी मी सर्वांना आवाहन करतो की आपण सर्वांनी भरभरून मतदान करावं, आपला मतदानाचा हक्क बजवावा आणि या लोकशाहीच्या या महत्त्वाच्या कामामध्ये आपला हातभार लावावा.